निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असलेले तरोड सर असतील, जगताप सर असतील, लांडगे सर असतील, आप्पाजी भांडवलकर असतील, ठोंबरे सर असतील, त्यानंतर बाजेजवा असतील, इतर सर्वच मान्यवर आणि समोर बसलेले छोटे चिमुकले जे ब- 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 उद्याचं भविष्य आहे, त्यात सगळ्यात महत्त्वाचं की विज्ञान आणि आ- आत्ताची पिढी हा कुठेतरी सुसंवाद असणं गरजेचं आहे, कारण जे हे सगळं चाललेलं आहे ते विज्ञानावरच आहे. हे घडवण्याचं काम इथले जे टीचर्स आहेत, मॅम आहेत, प्रिन्सिपॉल मॅम आहेत, जगताप सर आहेत, हे कसोशीने प्रयत्न करत आहेत. कारण विज्ञान आत्तापासूनच त्यांच्या छोट्या मुलांना जर घडवलं की विज्ञान म्हणजे नक्की काय, तर खऱ्या अर्थानं त्यांचा पाया मजबूत होऊ शकतो. तर मी या एक्झिबिशनच्या निमित्तानं जास्त काही बोलू इच्छित नाही, पण माझ्यापेक्षा ज्येष्ठ मार्गदर्शन करणारे मंडळी इथे आहेत, पण एवढंच सांगतो की विज्ञान हाच जीवनाचा पाया आहे आणि तो मानूनच आपण कार्य करत आहात, त्यामुळे ही खूप गोष्ट आनंदाची आहे. मी माझे लांबलेले दोन शब्द थांबवतो.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि मुख्याध्यापिका मॅडम, या प्रशालेचा सर्व स्टाफ आणि छोट्या विद्यार्थी मित्र, या ठिकाणी किलबिल शाळा ना, किलबिल शाळेमध्ये येण्याचा योग आला आणि योग हा योगायोगानंच आलेला आहे. खरं तर आपल्या सासवडमध्ये एवढी मोठी शाळा जरी छोटी असली तरी काम चांगलं आहे, त्यामुळे माझ्या दृष्टीने ही मोठी शाळा आहे. तर या शाळेमध्ये जे उपक्रम चालतात, शिवजयंतीच्या दिवशी मी इकडून असं चाललो होतो सकाळी, त्यावेळेला हे सगळे नटून कुटून चाललेली मुलं मला दिसली आणि मी म्हणलं, अरे थांबा थांबा, कुठल्या शाळेचे? मग सो सोबतच्या शिक्षिका म्हणल्या, आम्ही किलबिल शाळेचे आहे. अरे म्हणजे किलबिल शाळा तर मला कधी पाहिली नाही. आहे म्हणली शाळा. नाही म्हणलं, मला बघायची आहे. जर शाळा ही पहिली दुसरी बालवाडी के जी सिनियर के जी वगैरे जर असेल आणि इतकी जर तयारी तुम्ही करत असाल तर मला शाळेला भेट द्यायला नक्कीच आवडेल म्हणून, आणि मी शक्यतो दिलेला शब्द सर पूर्ण करतो. आणि मी या ठिकाणी दुसऱ्या दिवशी आलो आणि मला खूप आनंद वाटला. मुख्याध्यापक मॅडमनं मला प्रत्येक वर्गामध्ये नेलं आणि पाहिलं की एवढ्या कमी जागेमध्ये शाळा कशी बसवावी, कशी चालवावी आणि सगळे मानधन तत्वावरती असणारे सर्व शिक्षक आणि वयोगट जर बघितला तर junior K G, senior K G इतके लहान मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही हँडल करताय, शाळा हँडल करताय, हे मी डोळ्या देखत पाहिलं. त्यामुळं मला खरोखरच त्या दिवशी आनंद झाला. आणि मी मुलांसाठी काहीतरी करू इच्छितो, पण मी इच्छा व्यक्त करतो बरं का, बाकी काय मला म्हणायचं नाही. की ही शाळा जर समजा कुठेतरी आजूबाजूला जर जर जागा घेतली तर जागेमध्ये जर प्रशस्त झालं तर अशा कार्यक्रमाला लांडगे सराचे दहा हजार एक रुपये माझे असतील. तुम्ही सांगायचं की सर मी या ठिकाणी जागा घेतोय, दिल्या शब्दाप्रमाणे तुम्ही पूर्तता करा. एवढंच नाही तर आमचे जे असे मित्र आहेत की या मित्राकडून कित्येक लाख रुपये आपण या ठिकाणी जमा करू, एवढंच या ठिकाणी शब्द देतो. या ठिकाणी या शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शनाला या ठिकाणी बोलण्याची तुम्ही मला संधी दिली, मान दिला, त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो आणि माझे लांबलेले भाषण या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सायन्स प्रदर्शनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित, त्याचबरोबर माझ्याच गावचे आमचे बंधू जगताप, अतिशय सुंदर अशा प्रकारची ही शाळा आहे. मी यापूर्वी एकदा मॅडम तुम्ही आल्यानंतर आलो होतो. हां, तर ही जी मुलं आहेत बघा, मुलं मोठी मुलं आपण घडवू सर मोठी, की ज्याला कळतंय, ज्याला सगळं समजतंय, सहावी हे सांभाळणं फार अवघड आहे, हे सांभाळणं फार अवघड. आणि या शिक्षकांची खरी कसरत आहे, पण नेमकं शासन उलट करते, बरोबर आहे ना? प्राध्यापकांच्याकडे जास्त, त्याच्यानंतर खाली कमी, मीडियमला कमी, प्राथमिकला आणखी कमी, बालवाडीला तर काहीच नाही. हा जो भेद आहे ते बरोबर नाही. परंतु साहेब खरोखर ही मुलं घडवणं महत्त्वाचं आहे. आणि ही मुलं घडणं म्हणजे आता सरांनी सांगितलं की इथं पुढील भविष्य काळातले शास्त्रज्ञ याच्यात दडलेले आहेत, खरी परिस्थिती आहे. आणि सुंदर सुंदर म्हणतात आणि शिस्त किती चांगली आहे. मॅडम तुम्ही बोलल्या लगेच सगळं शांत झालं, शिक्षकांना शिस्त आहे सगळ्याच, त्यामुळं अतिशय उत्तम प्रकारे काम हे चाललेलं आहे. माझ्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा.
या शाळे किलबिल शिक्षण संस्थाचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र श्रीकांत जगताप सर असतील, या संस्थेच्या मुख्याध्यापिका मनीषा मॅडम असतील. आज या ठिकाणी मॅडम सर्व शिक्षकांना मला बोलावलं त्याबद्दल मॅडम आम्ही सर आणि मॅडम दोघांचं मनापासून, तुमचं सर्व स्टाफचं मॅडम मनापासून धन्यवाद. मॅडम आम्हाला तुम्ही काय त्या ठिकाणी बोलत असता, आम्हाला तुमची मिळत असते तुम्ही नाही का? आणि इथं असंच येण्याचा आम्हाला प्रत्येक येण्याचा योग असं मिळाला प्रत्येकाला, नाही का? असेच आपण कार्यक्रम या ठिकाणी घ्यावे आपलं या ठिकाणी. मॅडम व सर या ठिकाणी आपण आम्हाला बोलावलं. आज विज्ञान दिनानिमित्त आपल्या सर्व मुलांना व मॅडम आपल्या सर्व स्टाफला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ना माझा नमस्कार.
मला वाटतं आपण रामदास सर या ठिकाणी पूर्वी येऊन गेलो एकदा. आजचा हा विदा विज्ञान प्रदर्शन उद्घाटनाचा सोहळा आहे आणि या सोहळ्यासाठी मी या शाळेत दुसऱ्यांदा यायला मिळालो आणि लहान मुलांशी मला गप्पा मारायला खूप आवडतं. किलबिल किलबिल सारे पक्षी करती, तो किलबिल आवाज आम्हाला आज इथे ऐकायला मिळाला. लहान मुलांच्याकडे पाहिल्यानंतर आणि त्यांचा मला ड्रेस कोड पाहिल्यानंतर खूप आनंद वाटला की आमच्या लहानपणी आम्हाला ड्रेस कोड अजिबात नव्हता. आमच्या लहानपणी असं कधी नव्हतंच. मारून मुटकून दुपटून पालकांनी शाळेत पाठवायचं. शाळेत जायचा नाद अजिबात नव्हता, कारण त्या काळात शिक्षण म्हणजे काय याचा उगम पालकामध्येच नव्हता, तर आमच्यात तो कुठून येणार. पण आजकालचा पालक फार जागृत झालेला आहे. मुलांना तुम्हाला सोडायला सगळे पालक येतात का नाही इथे? हा, तुम्हाला मोबाईलचा नाद आहे का? ओ बोलली बरोबर, छान छान. बाळांनो तुम्ही टीव्ही पाहता का? अरे सांगा ना, खरं सांगायचं, खोटं नाही बोलायचं. बाळांनो टीव्ही पाहता का? हो. काही म्हणतायत नाही, नाही पाहतात ना, त्यांचं अभिनंदन, त्यांचं अभिनंदन. जे मोबाईलशी खेळत नाहीत त्यांचं सुद्धा अभिनंदन. बाळानो मोबाईल जितका चांगला आहे ना, आपल्याला लहानपणी कळत नाही त्यातलं चांगलं काय खोटं काय. घरातल्यानी आईनी आणि बाबांनी सांगितलं ना, बाळा मोबाईलशी खेळायचं नाही, हे पाहायचं नाही, त्यांना अनुभव आलेला असतो. आपण लहान असतो, आपण त्याच्याशी खेळायचं नाही. मोठे झाल्यानंतर आहे ना, मग मोबाईलशी किती पण तुम्ही मस्ती केली तरी तुम्हाला कुणी काही म्हणणार नाही. पण आपण लहान वयात आहोत, आपण शिक्षणासाठी येतोय, आपल्याला सर्व टीचर्स तुम्हाला चांगलाच मार्गदर्शन या ठिकाणी करत असतात. आपली झेप आत्ता वाटतं सशासारखं दुमडावं पळावं, बरोबर आहे ना? पण ससा जिंकतो का रे बाळानो? नाही ना. तुमच्या कधी ससा जिंकतो का? नाही जिंकत. कोण जिंकत रे? कासव, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही धीम्या गतीने माझे विद्यार्थी असतील, माझे विद्यार्थ्यांनी खा-, खास मदत जास्त त्या ठिकाणी केली, ग्रामस्थ असतील, आपणही असा जनसंपर्क वाढवा. आज कशी तुम्ही सहा जण सात आठ जणांना निमंत्रित केलं, प्रत्येक कार्यक्रमाला वेगवेगळे पाहुणे बोलवा, त्यांना हे पाहू द्या आणि पाहिल्यानंतर त्यांचंच मन सांगेल की मला या ठिकाणी मदत केली पाहिजे आणि ते निश्चितप्रमाणे ते करतील. मी त्या सगळ्यांना या ठिकाणी विद्यार्थ्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुमचं विज्ञान प्रदर्शन आम्ही पाहणारच आहोत आणि आता आम्हाला सगळं दिसतंय की तुम्ही ऊपर से देखा तो आसमान की परी असं नाहीये तुमचं, तर आतमध्ये सुद्धा तुमचं सगळं व्यवस्थित त्या ठिकाणी काम चालू आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. आम्हाला बोलवलं त्यावेळेस आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Electricity. Water spread through pipes. Uh, solar power irrigation system are eco-friendly. Thank you. Diesel is requires carbon dioxide, oxide, water and sunlight.
तुम्ही शाळेत कसं बोलतो?